बहिणींनो, थोडा उशीर झाला, त्यामुळे आज 1500 रुपये आणि लगेच 2830 रुपये मिळणार. फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत 2830 रुपये देखील मिळणार आणि 8 दिवसाच्या आत 2100 रुपयाचा मार्चचा हप्ताही मिळणार. अर्थसंकल्पात मोठं गिफ्ट जाहीर, मुख्यमंत्र्यांनी बटन दाबलं.
सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आताच 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
माझ्या सर्व बहिणींना लाभ मिळणार. चार चाकी गाडी असो किंवा उत्पन्न जास्त असो, अशा महिलांसाठी खुशखबर आली आहे. काल फक्त 6 जिल्ह्यात मेसेजेस आलेले आहेत, आज 6 जिल्ह्यात येणार आहेत. पैसे वाटपाचा कार्यक्रम निरंतर 4 दिवस चालणार आहे. माहिती आदिती ताईंनी दिली.
4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना.
महिला गरीब असो किंवा श्रीमंत असो, लाडक्या बहिणींना आज 3 मेसेज येणार. 1500 रुपये जमा झाल्याचा एक मेसेज आणि लगेच 2830 रुपये जमा झाल्याचा दुसरा मेसेज येणार आणि साडीचं गिफ्ट वाटपसाठी तिसरा मेसेज येणार. महिला झाल्या खुश. बहीण गरीब असो किंवा श्रीमंत असो, ती बहीणच असते आणि नक्कीच ती लाडकी बहीण असते. म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना एक दिलासा दिला, एक आनंदाची बातमी दिली. आता बहिणींना उशीर झाल्यामुळे आज 1500 रुपयाचा मेसेज आणि लगेच 2830 रुपयाचा मेसेज येणार. या 2830 ची यादी वेगळी आहे. या यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटंसं काम तुम्हाला करायचं आहे. 30 सेकंदात पाहून घ्या. लाडक्या बहिणींना आज सकाळपासूनच वाटप सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींना 6 जिल्ह्यात आज सकाळपासूनच वाटप सुरू झालं आहे. बहिणींना मेसेजेस आलेले आहेत.
मोबाईल फोनमध्ये ते मेसेज आले आहेत. त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले, 3000 रुपये आले.
फेब्रुवारीच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे अर्जंट 2 मेसेज आज येणार आहे. आदेश दिलेले आहेत. ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, त्या माता भगिनींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. त्यांनी जर हे काम केलं तर त्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत 2830 रुपये तुम्हाला 48 तासाच्या आत जमा होणार आहेत. याची यादी तयार आहे. या यादीत नंबर लावण्यासाठी एक काम करून घ्या. यासोबत राज्यातील 24 लाख महिलांना साडी मिळणार आहे. साडीची यादी कुठे बघायची, कुठे साडी मिळणार, संपूर्ण सगळे नियम व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी आज 3 खुशखबर आलेले आहेत. वाट पाहून दमलेल्या माता भगिनींना सरकारने 2 गिफ्ट देण्याचं ठरवलंय, ज्यामध्ये 2830 रुपये त्या ठिकाणी मिळतील आणि एक साडी मिळणार आहे. याच्या 2 याद्या वेगळ्या आहेत. यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटंसं काम करा. यासोबत ज्या माता भगिनीकडे चारचाकी वाहन आहेत, श्रीमंत माता भगिनी आहेत, त्यांच्यासाठी देखील सरकारने गुड न्यूज दिलेली आहे. त्यांनी जर एक काम केलं तर त्यांचा मोठा फायदा होईल. आता फक्त बहिणींनो, एक चूक करू नका. एक चूक जर केली तर तुमचा हप्ता होईल कायमचा बंद. ती कोणती चूक आहे ती व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच सांगण्यात येणार आहे. ही चूक जर केली तर 16.5 लाख महिला जशा अपात्र झाल्या तशा तुम्ही अपात्र व्हाल. आता चार चाकी असणाऱ्या बहिणी, अपात्र असणाऱ्या बहिणी, उत्पन्न जास्त असणाऱ्या बहिणी, त्यांच्यासाठी खुशखबर दिली. आदितीताई म्हणाल्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत.
त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये. मी रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे.
वृत्तपत्रातल्या बातम्या खोट्या आहेत, आम्ही कोणाचेही पैसे मागे घेणार नाही. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी देखील या गोष्टींचं खंडन करत बहिणींना खुशखबर दिली.
कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. जे नियमाच्या बाहेर फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल, त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही.
आज कोणत्या 6 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे आणि कोणत्या 12 बँकांना प्राधान्य दिलं आहे आणि कोणती ती चूक आहे जी तुम्ही केली तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. लक्षपूर्वक पाहत राहा. चारचाकी वाहन आणि उत्पन्न जास्त अशा बहिणींनाही गुड न्यूज आहे. काय त्यांनी काम केलं तर त्यांचे फायदा होऊ शकतो. लक्षपूर्वक त्या ठिकाणी पाहत राहा. तुमचा जिल्हा आज आहे, उद्या आहे का परवा आहे, लक्षपूर्वक पाहत राहा. सर्वात आधी आपण आजचे 6 जिल्हे कोणते आहेत ते जाणून घेऊयात. त्यानंतर 2830 रुपयाची यादी कोणती आहे, साडीची यादी कोणती आहे, चारचाकी वाहन असेल आणि उत्पन्न जास्त असेल तर त्या बहिणींसाठी काय गुड न्यूज आली आहे, काय केल्याने त्यांना फायदा होणार आहे, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ठाऊक आहे की 6 प्रशासकीय विभाग आहेत. 6 प्रशासकीय विभागानुसार आता वाटप होणार आहे. काल नाशिकमध्ये जवळपास 1,70,000 महिला ज्या आहेत तर त्या यादी बाहेर गेल्या आहेत. पुण्यामध्ये 71,500 बहिणी यादी बाहेर गेल्या आहेत अशी न्यूज आली आहे. पण आता त्या बहिणींनी घाबरून जायचं नाहीये. तुम्ही पुण्यातून किंवा नाशिकमधून कुठून व्हिडिओ पाहतात कमेंट करा, कारण की पुणे विभागामध्ये लक्षपूर्वक आहे का, पुणे विभागामध्ये जे जिल्हे निवडले गेले आहेत पहा, पुणे विभागात कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांपैकी आज सांगलीला प्राधान्य देण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आज सगळ्यात आधी वाटप होणार आहे. यानंतरच्या जिल्ह्यांना वेटिंग करावं लागेल. पुण्यामधून 71,000 बहिणी बाहेर गेल्यात. आता हे न्यूजचा विषय माहिती घेण्यासाठी तुम्ही पुण्यातून पाहताय का कमेंट करा. दुसरा विभाग आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये कोणते जिल्हे असणार? नाशिकमध्ये अशी न्यूज आली की 1,80,000 बहिणी बाहेर गेल्यात. तुम्ही घाबरून जाऊ नका, फक्त एक चूक करायची नाहीये. ज्यांच्याकडे चारचाकी आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांनीही टेन्शन घेऊ नका. त्यांनी एक काम केलं तर त्यांचाही मोठा फायदा होणार आहे. पहा आता नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात, ज्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये अहिल्यानगर त्या ठिकाणी झालेलं आहे, ज्यामध्ये आज धुळे जिल्ह्याचा नंबर येणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप करण्यात येणार आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने धुळे जिल्हा हा छोटासा आहे, त्यामुळे याची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पण यानंतरचे जे जिल्हे असतील ज्यामध्ये धुळे, धुळेचा नंबर आहे, त्यानंतर नाशिक असेल, नंदुरबार आहे, अहिल्यानगर आहे, जळगाव आहे, तर यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा. चारचाकी वाहन आणि 2.5 लाख रुपयाच्या वर उत्पन्न असेल तर एक काम केल्याने तुमचा मोठा फायदा होणार आहे. पुढची गोष्ट अशी आहे की एक चूक करू नका, ती चूक केली तर हप्ता होईल बंद. साडी कोणाला मिळणार, 2830 कोणाला मिळणार. आता पुढचा जो विभाग आहे बघा, नागपूर विभाग. नागपूर विभागाने 6 जिल्हे येतात, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर या जिल्ह्यांपैकी आज भंडारा जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. उर्वरित 5 जिल्ह्याला मात्र वाट पाहावी लागणार आहे. फक्त एक चूक करू नका. साडी आणि 2830 मिळण्यासाठी काय पात्रता आहे आणि साडी कोणाला मिळणार आहे लक्षपूर्वक पात्रा, कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होतील. आता कोकण विभाग आहे बघा, कोकण विभागामध्ये 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे मोठे जिल्हे आहेत. लोकसंख्येच्या दृष्टीने जसं मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्हा. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. लक्षात घ्या, आज दुपारपासून किंवा सकाळपासूनच मेसेज त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही प्रोसेस रात्रभर, दिवस दिवस रात्र ही प्रोसेस त्या ठिकाणी चालणार आहे. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्गाचा नंबर आज कालही होता, पण काल आज बहिणी राहिलेल्या आहेत, त्यामुळे अजूनही तिथे वाटप आज होणार आहे. आणि फक्त एक चूक करू नका, 2830 आणि चारचाकी वाहन असल्यास आणि 2.5 लाखाच्या उत्पन्न असल्यास काय छोटंसं काम केल्यावर फायदा होणार आहे ते पहा. आता बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद, यामध्ये येतात 8 जिल्हे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, धाराशिव. तर यामध्ये आज जालना जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. उर्वरित 7 जिल्हे आहेत तर जालना वाट पाहावी लागणार आहे. शेवटचा विभाग पाहण्याआधी चारचाकी आणि 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल काय करायचं आहे, एक छोटासा गोष्ट केल्यावर फायदा होईल. 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर काय करायचं, 2830 आणि साडी कोणाला मिळणार. पुढची गोष्ट आहे बघा, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला हे जे जिल्हे आहेत अमरावती विभागातील, तर यामध्ये बुलढाण्याला प्राधान्य देण्यात आलं आहे. बाकीच्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, 2830 कोणाला येतील, साडी कोणाला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय? कारण की चारचाकी वाहन असेल आणि जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं की ज्यामुळे तुमचा फायदा होणार आहे. सरकार म्हटलंय की बहीण श्रीमंत असो गरीब असो, बहीण ती बहीणच असते आणि आमची बहीण ही लाडकीच असते आणि म्हणून ती Ladki_Bahin असते. म्हणून सरकारने त्यांना ओवाळणी देण्याचं ठरवलंय. त्यांनी एक काम करायचं आहे, ज्या बहिणींकडे ज्या निकषात बसत नाहीयेत, ज्या बहिणी अशा असणार आहे की ज्या नियमात बसत नाही, ज्यांचं म्हणजे उत्पन्न जास्त आहे, चारचाकी वाहन आहे, काही असू द्या, त्यांनी काय करायचं आहे, एक छोटंसं काम करायचं आहे. त्यांनी काम काय करायचं, एक अर्ज करायचा आहे महिला बाल विकास विभागाला की आमचा जो लाभ आहे तो बंद करा. तो लाभ बंद केल्याने काय होईल की तुमचे जे आधीचे पैसे जे आलेले असणार ते अजिबात सरकार घेणार नाही. सरकार म्हणते आम्ही बहिणींना दिलेली ओवाळणी कधीही मागे घेत नाही, तर त्यानुसार सरकार तुमची ओवाळणी अजिबात मागे घेणार नाही.
त्यामुळे तुमची ओवाळणी तुमच्यापाशीच राहील, तुमच्या ओवाळणीला अजिबात हात लागणार नाही. फक्त तुम्हाला जे आहे की तो अर्ज जो आहे तो अर्ज देऊन टाकायचा आहे. अर्ज महिला बाल विकास विभागाला तुम्ही देऊ शकता. तुमचं स्थानिक बाल विकास विभाग असेल, जिल्ह्याचा असेल, तालुक्याचा असेल, गावात, तिथे जाऊन तुम्ही तो अर्ज देऊन टाका की आमचा लाभ जो आहे तो बंद करून टाका. सरकार कुठलीही विचारपूस करत नाही, तुमचा लाभ फक्त बंद होईल, पण तुमच्या आधीचे हप्ते अजिबात मागे घेतले जाणार नाही. तर हा मोठा फायदा माता भगिनींच्यासाठी सरकारने दिलेला आहे. दुसरी गोष्ट, 2830 आणि साडीचं जर बघायला गेलं तर 2830 जे आहे तर यामधले 2000 रुपये हा PM किसानचा हप्ता, ज्याचं वाटप 24 तारखेपासून म्हणजेच त्या ठिकाणी होणार आहे आणि जे सुरू देखील झालेलं आहे, तर त्याचे 2000 रुपये तुम्हाला मिळतील. आणि 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या माता भगिनींच्या नावावर गॅस सिलेंडर आहे तर त्यांना प्रत्येक गॅस सिलेंडरचे असे वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहे. आता तुमच्या जिल्ह्यात जो रेट असेल 800 असेल, 830 असेल, तर त्यामुळे हे पैसे येऊन जातील, 48 तासाचे पैसे येऊन जातात. दुसरी गोष्ट, साडी अशा माता भगिनीला मिळणार आहे की ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे. 24 लाख माता भगिनींची निवड याच्यामध्ये झालेली आहे. आता तुम्हाला रेशन दुकानावर जाऊन याची चौकशी करायची आहे. एक रेशन एक साडी योजना अशी त्या ठिकाणी योजना नवीन आणलेली आहे आणि याची सुरुवात देखील झालेली आहे. तुम्ही तुमच्या अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन विचारू शकता. तुम्हाला जर ही साडी लागत असेल तर याचा GR देखील आलेला आहे. GR जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा, कारण की पैसे आता येणार आहेत. आणि चारचाकी वाहन उत्पन्न जास्त असणाऱ्या महिलांना देखील गुड न्यूज आलेली आहे, ती देखील तुम्हाला सांगण्यात आलेली आहे.